काही जण स्वतःला कमी समजतात आणि जेवढे ते स्वतःला कमी मानतात तेवढेच ते छोट्या विचारांनी विश्व पाहू लागतात. त्यांच्यामध्ये आत्मविश्वासाची खूप जास्त कमतरता जाणवते. तुम्ही बऱ्याच व्यक्तींना नोकरीमध्ये उच्च पदावर काम करताना पाहिलं असेल, तर काय वाटतं तुम्हाला की ते उच्च पदावर का आहेत? याचं सहज आणि सरळ उत्तर आहे, असे लोक स्वतःचा जास्त विचार करतात. त्यांचे स्वतःबद्दल उच्च मत असते. त्यांचा स्वतःवर जास्त विश्वास असतो. त्यांच्याकडे अधिक आत्मविश्वास, आत्मसन्मान आणि एक सकारात्मक आत्मप्रतिमा असते. त्यामुळे त्यांना आत्मविश्वास येतो की ते काम चांगल्या प्रकारे करू शकतात. तसेच ते असा सुद्धा विचार करतात की वास्तविकतः म्हणजेच रिअलमध्ये हे काम करणे शक्य आहे. ते स्वतःला नैराश्यामध्ये गुरफटून घेत नाहीत. ते स्वतःला इतरांपेक्षा कधीही कमी लेखत नाहीत. प्रत्येकजण त्यांच्यापेक्षा जास्त सरस आहे असा विचार ते कधीच करत नाहीत. ते स्वतःचे अवमूल्यन होऊ देत नाहीत किंवा इतरांना जास्त महत्त्व देत नाहीत. त्याऐवजी त्यांच्याकडे स्वाभिमानाची निरोगी पातळी असते, जी त्यांना त्यांची क्षमता आणि कौशल्य ओळखू देते. ते स्वतःला कमी लेखण्याऐवजी आपण महान आहोत असे मानतात. त्यांचा आत्मविश्वास उच्च पातळीचा असतो. शब्द हे नेहमी विचारपूर्वक वापरले पाहिजे. जेव्हा तुम्ही काही बोलता किंवा लिहिता तर त्याचा अर्थ असा आहे की एक प्रोजेक्टर समोरच्याच्या डोक्यात एखादा चित्रपट दर्शवित असतो. आपण भाषेद्वारे कसे संवाद साधतो याचा आपल्या मनाने तयार केलेल्या प्रतिमा आणि चित्रपटांवर शक्तिशाली प्रभाव पडतो. आपलं मन शब्दात विचार करत नाही तर दृश्यातून विचार करतं. म्हणजेच तुमच्याद्वारे बनवली गेलेली चित्रे हे ठरवितात की तुम्ही आणि समोरची व्यक्ती कशा प्रकारे प्रतिक्रिया देतात. समजा जर तुम्ही एखाद्या ग्रुपला हे सांगता की मी अपयशी झालो आहे, तर याला लोक हारणे, निराशा, पराभव यांसारख्या शब्दांमध्ये व्यक्त करतात. त्याऐवजी प्रोत्साहन किंवा प्रयत्न करत राहा सारखे शब्द खूप कमी वापरले जातात आणि असे सल्लेही खूप कमी दिले जातात. आधी सांगितल्याप्रमाणे आपलं मन हे शब्दांमध्ये विचार करत नाही तर ते चित्र, प्रतिमा किंवा चित्रपटांद्वारे म्हणजेच दृश्यातून विचार करतं. जे शब्द आपण वापरतो आपलं मन त्याला प्रतिमा, चित्रांमध्ये बदलून पाहतं. उदाहरणार्थ आपण जेव्हा पण सोनेरी हरिण हे शब्द ऐकतो तेव्हा आपल्या मनात सोनेरी हरिणाची प्रतिमा तयार होते. तर हे एवढं महत्त्वपूर्ण का आहे? का आपल्याला आपले शब्द काळजीपूर्वक निवडणे आवश्यक आहे? हे उदाहरणावरून समजून घेऊया. जर तुम्ही समस्या हा शब्द ऐकता तर तुमचं मन हे कठीण किंवा सोडवता न येणारे अशा प्रतिमा बनवितं. समस्या आपल्या मनात नकारात्मक अर्थ निर्माण करते. जर तुम्ही याच गोष्टीचा एक आव्हान म्हणून विचार करता तर तुमचं मन हे सकारात्मक आणि रोमांचक प्रतिमा तयार करतं. आव्हान हा शब्द अधिक सकारात्मक संबंध निर्माण करतो. जर तुम्ही प्रयत्न ह्या शब्दाचा विचार करता तर तेव्हा तुमचं मन विचार करतं की ही गोष्ट एवढी महत्त्वपूर्ण नाही आहे. यामध्ये तुम्ही तुमचे सर्वोत्तम प्रयत्न कराल, पण हे होईल किंवा नाही होणार हे तुमच्यासाठी तितके महत्त्वपूर्ण नाही आहे. हे थोडं विचित्र वाटेल, पण हे खरं आहे की मी हे करेन आणि मी हे करायचा प्रयत्न करेन यामध्ये खूप फरक असतो. प्रयत्न करणे हे दर्शवितं की आपण यशस्वी होणार नाही. उदाहरणाने समजून घेऊया. तुम्हाला कधी कोणी वेळ दिला आहे का? आणि तुम्हाला कोणी म्हटलं आहे का की मी तिथे 5 वाजेपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करेन? याचा अर्थ असा आहे का की मी 5 वाजेपर्यंत तिथे पोहोचलेला असेन? वास्तविकतः त्यांना स्वतःच माहीत नाही आहे की ते कुठे असणार आहेत. इथे योग्य वाक्य असं असलं पाहिजे की मी 5 वाजता तिथे पोहोचेन. तर तुम्ही या वाक्यावर पूर्णपणे विश्वास ठेवू शकता. प्रयत्न करणे म्हणजे वचनबद्धतेचा अभाव किंवा संभाव्य अपयश, तर करणे म्हणजे आत्मविश्वास आणि निश्चिततेची भावना. सकारात्मक प्रतिमा आणि चित्रपटांना प्रेरणा देणारी भाषा वापरून आपण अधिक आशावादी आणि प्रेरित मानसिकता जोपासू शकतो. आपल्याला आपली मनस्थिती आणि भावना व्यक्त करण्यासाठी सकारात्मक शब्दांचा वापर केला पाहिजे. जर आपल्याला कोणी विचारलं की तू कसा आहेस, तर आपण त्यांना असं अजिबात सांगत नाही की मी थकलोय किंवा मला चांगलं वाटत नाही आहे. उलट या व्यतिरिक्त आपण प्राऊडली सांगतो की मी बरा आहे, चांगलं चाललंय, मला चांगलं वाटत आहे. यामुळेच त्यांच्या मनात सुद्धा याची चांगली प्रतिमा तयार होते. आपल्याला दुसऱ्यांबद्दल सकारात्मक प्रतिमा निर्माण करायचा प्रयत्न केला पाहिजे. आपण जेव्हा पण समोरच्या व्यक्तीशी बोलतो तेव्हा आपल्याला सकारात्मक शब्दांचा वापर केला पाहिजे. जसं की तू खूप चांगला आहेस, तू महान व्यक्ती आहेस, आम्ही तुमच्याकडून खूप काही शिकलो आहोत. असे सकारात्मक शब्द आपल्यामध्ये आणि आपल्या परिजनांच्या मनामध्ये सकारात्मक प्रतिमा तयार करतात. दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर हे भावनिक शब्द वापरले तर ते त्यांच्या भावना सकारात्मक बनवतात. याच कारणांमुळे तो समोरचा व्यक्ती जेव्हा पण तुमच्याबद्दल विचार करतो तेव्हा तो नेहमी सकारात्मकच विचार करतो. शब्दांमध्ये खूप सामर्थ्य असते, त्यांना खूप काळजीपूर्वक निवडून वापरले पाहिजे, कारण ते आपले विचार आणि भावनांना आकार देतात. समस्या आपल्या मनात नकारात्मक अर्थ निर्माण करते, तर आव्हान अधिक सकारात्मक संबंध निर्माण करते. प्रयत्न म्हणजे वचनबद्धतेचा अभाव किंवा संभाव्य अपयश, तर करणे म्हणजे आत्मविश्वास आणि निश्चिततेची भावना. सकारात्मक प्रतिमा आणि चित्रपटांना प्रेरणा देणारी भाषा वापरून आपण अधिक आशावादी आणि प्रेरित मानसिकता जोपासू शकतो. आपली मनस्थिती आणि भावना व्यक्त करण्यासाठी आपण जी भाषा वापरतो ती आपल्या मानसिक आणि भावनिक अवस्थांवर लक्षणीय परिणाम करते. सकारात्मक भावनांना प्रोत्साहन देण्यासाठी आपल्याला कसे वाटते याचे वर्णन करताना आपण नकारात्मक शब्द वापरणे टाळले पाहिजे. त्याऐवजी आपण आनंददायी प्रतिमा आणि भावना निर्माण करणारे सकारात्मक शब्द निवडले पाहिजे. मोठे, तेजस्वी आणि आनंदी शब्द वापरल्याने आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात सकारात्मक भावना आणि नातेसंबंध विकसित होऊ शकतात. स्वतःच्या ॲपिअरन्सवर लक्ष द्या. लक्षात ठेवा की तुमचं रूप आणि तुमची पर्सनॅलिटी बोलते. नेहमी तुम्ही स्वतःबद्दल चांगले बोला. चांगल्या प्रकारे तयार होणं सुद्धा तुमचं सकारात्मक व्यक्तिमत्व दर्शवितं. हे लोकांना दाखवितं की ही व्यक्ती हुशार, समृद्ध आणि आत्मनिर्भर आहे.
अशा व्यक्तीवर तुम्ही विश्वास ठेवू शकता आणि आदर देऊ शकता. चांगल्या प्रकारे तयार होऊन घर सोडणे नेहमीच आवश्यक आहे. अशा व्यक्ती बुद्धिमत्ता, यश आणि विश्वासार्हतेचा संदेश देते. पण अगदी या उलट जर एखाद्या व्यक्तीचा ॲपिअरन्स चांगला नसेल तर अशा व्यक्तीची पर्सनॅलिटी नकारात्मक फिलिंग देते. अशा व्यक्तींना निष्काळजी, अकार्यक्षम आणि बिनमहत्वाचे समजले जाऊ शकते. भलेही तुम्ही एखाद्या व्यक्तीला ओळखत नसाल किंवा तुम्ही त्या व्यक्तीशी आधी संवाद केला नसेल, पण तुमचा पोशाख, तुमचं आउटफिट तुमच्याबद्दल खूप काही सांगतं. तुम्ही स्वतःला ज्या पद्धतीने सादर करता याचा तुम्ही इतर लोक तुम्हाला कसे समजतात आणि त्यावर प्रतिक्रिया देतात यावर महत्त्वपूर्ण प्रभाव पडतो. तुमच्या मुद्रा, तुमची देहबोली, तुमचे हास्य हे सर्व खूप काही बोलतं. या व्यतिरिक्त आपल्या ॲपिअरन्सचा आपल्या विचारांवर आणि आपल्या भावनांवर सुद्धा महत्त्वपूर्ण प्रभाव पडतो. तुमचे शारीरिक स्वरूप तुमच्या मानसिक स्थितीवर आणि तुमच्याबद्दलच्या भावनांवर सुद्धा परिणाम करू शकते. तुम्ही बाहेरून कसे दिसता हे हे दर्शवितं की तुम्ही आतून कसा विचार करत आहात. म्हणूनच स्वतःच्या दिसण्यावर, ॲपिअरन्सवर लक्ष देणे आवश्यक आहे. सतत स्वतःला इम्प्रूव्ह करत राहा. याची एक पद्धत आहे की आपण स्वसंवाद केला पाहिजे. याचा सराव करा आणि नेहमी स्वतःची स्तुती करा. कधीही स्वतःला शिक्षा देण्यावर काम करू नका. तुम्ही स्वतःशी कशा प्रकारे बोलता? तुम्ही स्वतःला स्ट्रॉंग बनवत आहात का? तुम्ही स्वतःला घडवत आहात का? का तुम्ही स्वतःला बेकार समजत आहात? काय तुम्ही आयुष्यामध्ये मोठ्या गोष्टी मिळवू शकता का? तुमच्या नशिबामध्ये महान बनणं लिहिलं आहे का? हे सर्व स्वतःला विचारणे आवश्यक आहे. पण दुर्दैवाने आपल्यापैकी बरेच जण नकारात्मक आत्मचर्चामध्ये गुंतलेले असतात आणि यामध्ये काहीही चूक नाही आहे, कारण आपल्याला हे कधी शिकवलंच गेलं नाही की ह्या गोष्टीला कसं लांब करावं आणि या गोष्टीला कसं बदलावं ते. तर आजपासून आपण आपल्या स्वतःशी काय बोलत आहोत, आपली आत्मचर्चा काय चालली आहे यावर लक्ष ठेवावं लागेल. लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःशी जे पण बोलाल ते होणार. म्हणून लक्षपूर्वक काय बोलणार आहात ते शब्द निवडा. फक्त चांगलं बोला. इथे मुद्दा असा आहे की तुम्हाला स्वतःला मोठं बनवायचं आहे, स्वतःला तेजस्वी बनवायचं आहे आणि स्वतःचा आत्मविश्वास वाढवायचा आहे. मला विश्वास आहे की जर तुम्ही हा कॉन्शियसली सराव केलात तर तुम्ही नक्कीच स्वतःचं आयुष्य बदलू शकता. तुमच्या विचारांना अपग्रेड करा. स्वतःला विचारा, एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीचा विचार असा आहे का? तुमच्या विचारांना अपग्रेड करा. महत्त्वपूर्ण व्यक्ती जसा विचार करतात तसा विचार करा. तुमच्या विचारांना अपग्रेड केल्यामुळे तुमचं काम सुद्धा अपग्रेड होतं. हे तुम्हाला यशाच्या वाटेवर घेऊन जातं. तुम्ही स्वतःला विचारा की काय तुम्ही तसाच विचार करत आहात का जसा विचार एक यशस्वी आणि आत्मविश्वासू व्यक्ती करते. जेव्हा जेव्हा तुम्ही असा प्रश्न स्वतःला विचारत राहाल तेव्हा तेव्हा तुमची योग्य विचार करण्याची क्षमता वाढत राहील. सपोर्टिव्ह लोकांनी स्वतःला वेढून घ्या. तुमचे वातावरण तुमच्या विरोधात नाही ना याची खात्री करून घ्या. तुमचं वातावरण तुमच्यासाठी काम करणारं, लाभदायक असावं. तज्ज्ञांचं सुद्धा म्हणणं आहे की तुम्ही येणाऱ्या 1, 5, 10 किंवा 20 वर्षात काय बनणार आहात हे तुमच्या सभोवतालच्या वातावरणावर अवलंबून असतं. तुमचे विचार, तुमचे ध्येय, तुमचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमच्या एन्व्हायरमेंटने म्हणजेच सभोवतालच्या वातावरणानेच बनतो. तुमचे व्यक्तिमत्व हे तुम्ही ज्या वातावरणात आहात त्या वातावरणाने आकार घेतं. तुमचं वातावरण खूप महत्त्वपूर्ण आहे. तेच तुमचं भविष्य घडवतं. तुम्ही किती पैसे कमवणार आहात, किती आनंदी राहणार आहात, किती यशस्वी होणार आहात, कशा प्रकारच्या घरात राहणार आहात, कोणती गाडी चालवणार आहात, तुम्हाला किती मुलं होणार, तुम्ही कोणासोबत लग्न करणार, तुम्ही कोणत्या पॉलिटिकल पार्टीला समर्थन करणार, तुम्ही कोणती पुस्तकं वाचणार, तुम्ही खूप प्रवास करणार का, तुम्ही कुठे प्रवास कराल, हे सर्व तुमच्या एन्व्हायरमेंटवर म्हणजेच वातावरणावर अवलंबून असते. आणि सत्य हेच आहे की तुमचे भविष्य मुख्यतः तुम्ही तुमच्या स्वतःभोवती असलेल्या वातावरणावरच अवलंबून असते. तर तुमचं वातावरण, तुमचं एन्व्हायरमेंट कसं बनतं? जशा प्रकारच्या लोकांसोबत तुम्ही राहता, तुम्ही जी पुस्तकं, न्यूज, रकाने, आर्टिकल्स, मॅगझिन्स वाचता, व्हिडिओज आणि TV serials बघता, शेवटी प्रत्येक गोष्ट तुम्हाला रूप आणि आकार देते. याचा सर्वात मोठा भाग आहे की तुम्ही जशा प्रकारच्या वातावरणात असता, जसं की फॅमिली, ग्रुप, फ्रेंड्स, स्कूल, कार्यालयातील सहकारी, स्पोर्ट्स टीम, थिएटर ग्रुप, ज्यांनी तुम्ही वेढलेले आहात, तुम्ही तसेच बनता. तुम्ही त्या 5 व्यक्तींचे ॲव्हरेज असता ज्यासोबत तुम्ही जास्तीत जास्त वेळ घालविता. You will become the combined average of the 5 people you hang around the most. त्या लोकांप्रमाणेच तुमचा दृष्टिकोन असणार आहे, तुमचं आरोग्य असणार आहे आणि तुमचं उत्पन्न असणार आहे. जर तुम्ही स्वतःला श्रीमंत लोकांसोबत ठेवता, पुस्तकं वाचता, श्रीमंत होण्याचे व्हिडिओज बघता, तशा प्रकारेच तुमचं वातावरण बदलता जसं श्रीमंत लोकांचं असतं. तेव्हा तुम्हाला श्रीमंत लोकांसारखं बोलणं, त्याची विचार करण्याची पद्धत आणि त्यांच्यासारखाच दृष्टिकोन ठेवता येतो. आणि जर तुम्ही असं करता तर तुम्ही श्रीमंतही बनता. जर तुम्ही स्वतःला आध्यात्मिक, स्पिरिच्युअल वातावरणात ठेवलं तर तुम्ही सुद्धा आध्यात्मिकच बनता. जर तुम्ही स्वतःला एका क्रिमिनल सोबत ठेवलं तर तुम्ही सुद्धा क्रिमिनलच बनू शकता. असं तुमच्या माइंडसोबत होत राहतं. जर तुम्ही माइंडला सकारात्मक वातावरण फीड केलं तर तुम्ही सकारात्मकच बनाल. तसंच जर तुम्ही माइंडमध्ये नकारात्मक एन्व्हायरमेंट फीड केलं तर तुम्ही सुद्धा नकारात्मकच बनता. यासाठीच हे खूप जास्त महत्त्वपूर्ण आहे की तुम्हाला तुमचं वातावरण जास्तीत जास्त सकारात्मक बनवलं पाहिजे. स्वतःचा जास्तीत जास्त वेळ सकारात्मक, उत्साही, महत्त्वाकांक्षी, प्रेरणादायी आणि यशस्वी लोकांसोबत घालवा. यशस्वी आणि प्रेरणादायी लोकांच्या जीवनचरित्र म्हणजेच बायोग्राफीज वाचा. Positive psychology, wealth attraction, personal development यावरील पुस्तकं वाचा. ज्या पण गोष्टी तुम्ही पाहता किंवा तुम्ही स्वतःला वेढून घेता त्या सर्व गोष्टी तुमचं वातावरण, तुमच्या प्रेरणा, तुमचं यश सर्व काही पॉसिबल करतं. कॉन्व्हर्सेशन. अनेक प्रयोगांद्वारे हे समोर आलं आहे की ज्या व्यक्ती सर्वात जास्त बोलतात आणि ज्यांना जास्त यश मिळते ह्या दोन्हीही व्यक्ती सहसा सारख्या नसतात.
मनुष्य जेवढा जास्त यशस्वी बनतो तेवढाच जास्त तो विनम्र असतो. लोकांना स्वतःबद्दल बोलायला आवडतं. त्यांना आपण किती महान आहोत हे सांगायला फार आवडतं. ते किती मेहनत करत आहेत आणि त्यांचे वरिष्ठ कर्मचारी, त्यांचे बॉस त्यांच्यासोबत कसे वाईट वागत आहेत, ते किती काम करत आहेत आणि थकले आहेत, हाच मनुष्याचा स्वभाव असतो. आपण स्वतःची काळजी करतो, आपल्या आयुष्याबद्दल बोलू इच्छितो, आपले प्रॉब्लेम्स, आपले नातेसंबंध या सगळ्याबाबत आपल्याला बोलूसं वाटत असतं. नेक्स्ट टाइम तुम्ही जेव्हा कोणाशी तरी बोलत असाल तेव्हा स्वतःला एक प्रश्न विचारा की सगळ्यात जास्त कोण बोलत आहे, तुम्ही का दुसरी व्यक्ती? तुम्ही कशाबद्दल बोलत आहात? तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रॉब्लेम्स आणि अडचणीबद्दलच बोलत आहात का? जर तुम्ही स्वतःला जास्तीत जास्त बोलताना पकडलं तर तिथेच थांबा आणि समोरच्या व्यक्तीला बोलू द्या. ॲक्टिव्ह व्हा, सक्रियतावादी व्हा, कामे करणारी व्यक्ती व्हा, कर्ता व्हा. यशस्वी लोक ॲक्टिव्ह असतात आणि आपण त्यांना ॲक्टिव्हेशनिस्ट म्हणतो. जे लोक साधारण, ॲव्हरेज, मेडिओकर आणि अनसक्सेसफुल असतात आपण त्यांना पॅसिव्हेशनिस्ट म्हणतो. ॲक्टिव्हेशनिस्ट ॲक्शन करतात, ते ॲक्शन घेतात, गोष्टी पूर्ण करतात, आपल्या कल्पना आणि योजनांचे पालन करतात. पॅसिव्हेशनिस्ट काहीच करत नाहीत, ते निष्क्रिय असतात, गोष्टींची टाळाटाळ करत राहतात, प्रत्येक कामात दिरंगाई करतात आणि त्यांनी हे सिद्ध केलेलं असतं की ते आता हे काम करण्यासाठी लेट झालेले आहेत. आपल्यातील अनेक लोक हे स्वाभाविकच पॅसिव्हेशनिस्ट असतात. आपण नेहमी योग्य वेळ, योग्य संधी आणि योग्य सिच्युएशनची वाट पाहत राहतो. याचा अर्थ असा आहे की आपल्याला काहीच करायचं नसतं. आता आपल्याला हे मान्य करावं लागेल की काहीच परफेक्ट होणारं नसतं. हे कधीच सहज सोपं नसतं. 100% यशस्वी व्हालच असंही काही नसतं. आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी आपल्याला ॲक्शन घ्यावी लागते. आपल्याला गोष्टींवर काम करणं सुरू करावं लागेल. आपल्याला पुढे जावावंच लागेल, भलेही मग आपल्याला चांगले वाटो अथवा न वाटो. आपल्याला कडक ॲक्शन्स घ्यावे लागतील. जर आपल्याकडे काही गोल्स आहेत जे आपल्याला अचीव्ह करायचे आहेत तर महत्त्वाचं आहे की ॲक्शन घ्या आणि त्या गोल्सना पूर्ण करा. जास्त विश्लेषण करणे, जास्त डिटेल योजना आखणे, योग्य संधीची वाट पाहणे आणि स्वतःला चांगलेपणाने तयार करणे पुढे जाण्यासाठी जास्त मदत करत नाही. म्हणूनच यश मिळवण्यासाठी आपण आशा, विचार किंवा इच्छांवर अवलंबून राहू शकत नाही. आपण सक्रियपणे काहीतरी केले पाहिजे आणि आपल्या उद्दिष्टांच्या दिशेने सातत्यपूर्ण कृती केली पाहिजे. चिकाटी. यशाची हमी देण्यासाठी प्रयोगासह चिकाटीचेही मिश्रण करा. जर तुम्ही टिकून राहून सलग काम करत आहात तर तुम्ही जिंकालच याची गॅरंटी देता येत नाही. परंतु जर तुम्ही नवनवीन एक्सपेरिमेंट्स करत टिकून राहाल तेव्हा तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. यश जवळजवळ नेहमीच विशिष्ट असते जेव्हा चिकाटी प्रयोगाशी जोडली जाते. खूप असे ॲम्बिशियस लोक आहेत जे चिकाटी धरून राहतात, टिकून राहतात.
पण ते यशस्वी होत नाहीत. नवीन उदात्त ध्येय असलेल्या व्यक्ती अनेकदा प्रशंसनीय चिकाटी आणि महत्त्वाकांक्षा दाखवतात, परंतु ते यशस्वी होऊ शकत नाही कारण ते नवीन दृष्टिकोन आणि नवीन प्रयोग वापरण्यास नकार देतात. तुमच्या उद्दिष्टांशी कटिबद्ध राहणे आणि त्यांच्यापासून न डगमगणे महत्त्वाचे आहे. परंतु त्याच वेळी जर ते कोणतेही सकारात्मक परिणाम देत नसेल तर त्याच दृष्टिकोनाची पुनरावृत्ती न करणे आवश्यक आहे. जर तुमचे प्रयत्न फळ देत नसतील तर तुम्ही नवीन दृष्टिकोन वापरून पहा. थॉमस एडिसन ही पहिली व्यक्ती आहे जी प्रयोगासह चिकाटीचा विचार करताना मनात येते. इतर गोष्टींबरोबरच लाईट बल्बचा शोध लावणारा तो इतिहासातील सर्वात यशस्वी नवोदितांपैकी एक आहे. तथापि, लाईट बल्ब यशस्वीरित्या कार्य करण्यापूर्वी तो 10,000 पेक्षा जास्त वेळा अयशस्वी होण्यासाठी देखील ओळखला जातो. एडिसनने कधीही आपले ध्येय सोडले नाही, परंतु तो देखील त्याच दृष्टिकोनावर जिद्दीने चिकटून राहिला नाही जो कार्य करत नव्हता. त्याऐवजी त्याने शेवटी यश येईपर्यंत त्याने नवीन पद्धतींचा प्रयोग करत राहिला. प्रयोगात मिसळलेल्या चिकाटीने त्याच्यासाठी आश्चर्यकारक काम केले. आपण स्वीकारलेली पहिली योजना यशस्वीरित्या काम करत नसल्यास त्यास नवीन प्रकल्पासह पुनर्स्थित करा. जर ही नवीन योजना कार्य करू शकली नाही तर ती बदलून दुसऱ्या योजनेचा वापर करा. जोपर्यंत तुम्हाला कार्य करणारी योजना सापडत नाही तोपर्यंत नवनवीन मार्गांचा अवलंब करत राहा. नेपोलियन हिल यांनी म्हटले होतं की जर तुम्ही पहिला प्लॅन स्वीकारता आणि तो काम करत नाही तर नवीन प्लॅन बनवा. जर नवीन प्लॅनसुद्धा अपयशी होत आहे तर त्याला चेंज करत राहा जोपर्यंत तुम्हाला असा प्लॅन सापडत नाही जो काम करतोय. खूप सारे लोक यामुळेच अपयशी होतात कारण ते टिकून राहतात, चिकाटी ठेवतात आणि त्यांच्या चिकाटीमध्ये नवीन दृष्टिकोन, नवीन योजना नसतात. यामुळेच ते अपयशी होतात. ध्येय. तुमच्या ध्येयांचा वापर तुमची प्रगती करण्यासाठी करा. जोपर्यंत तुमच्याकडे ध्येय नाही आहे, जोपर्यंत तुम्ही ॲक्शन घेत नाही तोपर्यंत काहीही शक्य होत नाही. ध्येय नसेल तर आपण भरकटतच राहतो. कोणतीही व्यक्ती एखादं लक्ष डोळ्यासमोर ठेवल्याशिवाय यशस्वी होऊ शकत नाही. जोपर्यंत ध्येय नाही आहे काहीच होणार नाही. जर तुम्हाला माहीतच नाही आहे की तुम्हाला जीवनामध्ये काय हवंय तर ते तुम्हाला कसं मिळेल? जर तुम्हाला हे माहीत नसेल की तुम्ही कुठे जात आहात तर तुम्हाला कसं माहीत होईल की तुम्हाला कुठे पोहोचायचं आहे ते? ध्येयामध्ये मॅजिक पॉवर असते. जेव्हा पण तुम्ही गोल सेट करता तेव्हा ते तुमची एनर्जी वाढवतं आणि तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या दिशेने घेऊन जातं. बऱ्याच जणांना एनर्जी मिळते जेव्हा ते एखादं गोल सेट करतात आणि ते पूर्ण होण्यासाठी संपूर्ण प्रयत्न करतात. जेव्हा तुमच्याकडे एक क्लिअर गोल असतो तेव्हा तुमच्याकडे एक रस्ता असतो ज्यावर तुम्हाला रोज चालायचं आहे. तुम्हाला माहीत असतं की तुम्ही कुठे जात आहात आणि त्यालाच तुम्ही तुमचा वेळ देता आणि ध्येयांना मिळवण्यासाठी स्वतःचे सर्व एफर्ट्स टाकता. उगाच संपूर्ण वेळ तुम्ही विचलित होत नाही. ज्यांच्यासोबत तुम्हाला काम करायचं आहे त्यांना इन्फ्लुएन्स करा. प्रोग्रेसबद्दल विचार करा. प्रगती करण्यावर विश्वास ठेवा आणि प्रगती करण्यासाठी स्वतःला पुश करा.
जेव्हा तुम्ही लक्ष केंद्रित करून काम करता तेव्हा दुसऱ्यांना इन्फ्लुएन्स करू शकता. तुम्ही त्याच प्रकारची संभाषणं करा जे तुम्हाला वाटतं की तुमच्यासोबतच्या लोकांनी करावीत. वेळेनुसार तुमच्यासोबत काम करणारे लोक तुमची कार्बन कॉपी बनू शकतात. हे सर्व सोपे मार्ग आहेत हायर परफॉर्मन्स काढण्यासाठी.
धन्यवाद.